आजचा गावचा शेवटचा दिवस आहे माझा आणि आज आहे अं, आमची सगळ्यांची party सुरू आहे. चांदेराईत अं, उजूचा मामा आहे तिकडे आम्ही आलो आहे आणि तुम्हाला दाखवलं विराज बनवतोय तंदुरी मामा बनवतोय मटण. मामाचं मटण म्हणजे एकदम जबरदस्त स्पेशल मामी इकडे आहे हेल्पिंग हँड.
इकडून कसा इकडूनच बोलतो आपला स्वरूप आहे
आणि
चॅनलवरती कब्जा विसरलोय मी सगळं.
हा चालेल
तुम्ही फोटो काढा हो फक्त.
मी पण बनवतोच आहे.
मामाला पण अं, हे कर.
हा सगळ्यांना घे. मामा मटण बनवतोय. जे जरा लेट झालं. हा बोल. काय विचार.
विराज भिजतो कमी कर.
नुसतं कमी कर करू नक्की निकाराचं भाजायची असते
काय बघ केलं त्याच निकारा भाजतात
काय करतोय हा माणूस?
अरे काळे काळे घाल करून घालणार
काढली तिला बाहेर काढली आता
इकडे तंदुरी, इकडे मटण आणि तिकडे काय करतोय मामा?
इकडे भात
भात एकदम अं, चुलीवरचं जेवण तयार आहे.
जिरा भात.
अं, विराज शेलारसाठी एक नवीन कॅमेरामॅन आलेले आहेत.
हा.
हे बघा विराज शेलार. अरे दिसतच नाही.
सॉरी हा सॉरी सॉरी.
हा हे हे हे
आरामात.
सॉरी माझा अवतार थोडासा हे आहे बट ठीक आहे तुम्ही ओळखला असेलच मला.
हे नवीन कॅमेरामॅन आहेत आता बजेट वाढ विराज शेलारचं ब्लॉगचं तर बजेट खूप वाढलेलं आहे, त्यामुळे एक एडिटर, एक कॅमेरामॅन हे सगळं ठेवलेलं आहे त्यांनी. अं, जेवण करता करता तुम्हाला काय दाखवता येत असेल तर मी दाखवतो तोपर्यंत बाकी सगळं विराज शेलार ब्लॉगमध्ये बघा.
विथ
इथे आपली छानशी तंदुरी भाजती आहे. बघूया ती कशी होते पुढे जाऊन.
करपवलं नाही बघतोय आज खाऊन स्वतःच बनवलंय स्वतःच खातोय चांगली झाली असेल ना एकदम
आहे ते पाहिजे
मीठ नाही टाकला मामा
एक नंबर
हे मीठ त्याचे असतं सुहाना मसाल्यामध्ये.
मामा मीठ नाही टाकला आज नसतं का तुम्ही तसं
त्याच्यात असतं ना
हो.
मीठच नाही त्यात
दाखव थोडस सोड मला दे
मीठ
नाही बोललो आणा सांगू मला सांग काय तुला
मीठ
इथे छान मस्त मटण शिजतंय चुलीवरती वाफा आलेलं मटण दिसतंय. आणि तुम्हाला कलर पण बघा काय सुंदरसं मटण झालंय बघा. हा हा हा. सुगंधानेच पशी भूक लागली खूप.
काय बोलतो काय
आणि ते तंदुरीचा शेवटचा पीस उरला आहे बघूया आता तो कोणाला मिळतोय. संपवून टाकूया पटापट.
नाही मी डिलीट केला
तुला कमी कर अजून
पाठवतो पाठवतो त्या ह्यानी बनवलं असेल
कलर कलर बघा कलर
हे बघ
जो व्हिडिओग्राफी बनवला ना त्यांनी केला असेल बघितलं व्हिडिओ टाकला असेल व्हिडिओ
मस्तपैकी मटण, वडे, भात आणि सॅलडचं जेवण हे आम्ही सगळे आता छान पंगत जेवायला बसली आहे.
तुला हे पाहिजे ना mutton नको आहे ना रस्सा देऊ काय
जेवतोय हिला मुग्धाला मटण नाही आवडत रसा खाणार आहे ते रसा. ते आम्ही सगळे विराज आमची सगळे फॅमिली आणि मामाचे मित्र सगळे आम्ही एकत्र बसलो जेवायला.
भाऊ आतमध्ये बसलाय कुठं बसला आतमध्ये बसताय की हे आणा मग.
छान party झाली शॉर्टचा ब्लॉग दाखवतो तुम्हाला बघा त्यात.
प्रवास करून आमच्या मामाच्या मित्राच्या farmhouse आल्याबद्दल तुमचे आभारी आहोत. असेच अं, तुम्हाला कधी यावंसं वाटलं तर आमच्या मामांना फोन करून सांगू शकता मग ते तुम्हाला इथे घेऊन येतील. आणि आम्ही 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 केलेला पाहुणचार तुम्हाला आवडला असेल जरा उघडा हो.
आणि फुला फुलाची फांदी ऍक्सेप्ट करा आणि चला.
आणि हे आता त्याचे
चा थांब एक मिनिट.
छान वाटतं नाजूक फुलं. प्रेमात.
अशा प्रकारे आजचा आपला हा farmhouse चा party चा ब्लॉग संपला आहे. छोटासा ब्लॉग झाला असेल तर अं, तरी पण आपण पुढच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज आज आपल्याला मुंबईला जायचं आहे त्यामुळे काय फार काय कंटेंट नसेल शूट करायला. मुंबईला गेल्यानंतर अं, काही इतर कंटेंट मिळाले तर आपण बघूया.
आम्ही रात्री उशीर आलो त्यामुळे farmhouse दाखवत आला. हे सुंदरसं रोड टचचं farmhouse आहे. इतकं सुंदर वातावरण होतं. म्हणजे खूपच मजा आली इथे राहायला. सकाळी पूर्ण दिवस जर असतं तर तुम्हाला अजून दाखवता आलं असतं कदाचित मला. पण माहीत नाही पण खूप सुंदर जागा आहे.
तुम्हाला आपले हे चॅनलचे कंटेंट्स आवडत असतील व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन कंटेंट द्यायचा प्रयत्न मी करत राहीन तुम्हाला पुढे. भेटूया thank you.